नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते म्हणजे तिळगुळाचे लाडू. पण अनेकदा लाडू बनवताना ते खूप कडक होतात किंवा पाकाचं प्रमाण चुकतं. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू. तर रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर आपण बघणार आहोत तिळगुळाचे फायदे. तर मित्रांनो, हिवाळ्यात शरीराला अधिक ऊर्जेची गरज असते. तीळ आणि गूळ हे दोन्ही उष्ण प्रकृतीचे आहेत, त्यामुळे तिळगुळ खाल्ल्याने शरीराला त्वरित ऊर्जा मिळते आणि थंडीपासून संरक्षण होतं. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतं, त्यामुळे वाढत्या वयातील मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या हाडांच्या मजबूतीसाठी तिळगुळ खाणे अत्यंत फायदेशीर ठरते. चला तर मग आता आपण बघूयात साहित्य. एक वाटी किसलेलं खोबरं, अर्धा किलो पांढरे तीळ, अर्धा किलो गूळ, चिक्की गूळ वापरला तर चांगला, पाव किलो शेंगदाणे, एक ते दोन मोठे चमचे साजूक तूप, एक चमचा वेलची पूड. गुळामध्ये नैसर्गिक फायबर असते आणि तीळ पचायला हलके असतात, त्यामुळे बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होतो आणि आपली पचनसंस्था सुधारते. चला तर मग तुम्ही साहित्य तर आता बघितलं असेल, आता आपण बघून घेऊया कृती. तर सुरुवातीला आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे खमंग भाजून झाल्यावर त्याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. आता आपले शेंगदाणे भाजून झालेत की नाही कसे ओळखायचे? त्यातला एखाद दुसरा शेंगदाणा उचला आणि थोडासा चोळा. चोळ्यावर त्याची सालं जर व्यवस्थित आणि पटकन निघाली की समजायचं की शेंगदाणा भाजून झालेला आहे. तर शेंगदाणे भाजून झालेत तर आपण आता त्याचं कूट करून घेऊयात. तर कूट एकदम बारीक पीठ करायचं नाहीये, ते थोडंसं जाडसर असे राहिले पाहिजेत की जेणेकरून लाडू खाताना दातात आल्यावर जरा चांगली चव येते. आता हे जे वाटलेले शेंगदाणे आहेत ते एकसारख्या आकाराचे होण्यासाठी आपण ते चाळून घेतलेत, जेणेकरून जो जाडसर पार्ट आहे तो वरती राहिला आणि जे पिठासारखे आहेत ते खाली पडले. आणि हेच आपण जो जाडसर भाग आहे हा आपण यूज करणार आहे. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहोत. तर आपल्याला हे तीळ मध्यम आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान फुलले आणि तडतडायला लागले म्हणजे आपण समजायचं की तीळ व्यवस्थित भाजले गेलेत, की ते एका ताटात काढून घेऊयात. आता आपण जे मगाशी किसलेलं खोबरं आहे ते भाजून घेऊयात. हेही हलकंसं भाजून घ्यायचंय, जास्त करपवायचं नाहीये. हे भाजून गेल्यावर आपण परत ते त्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण करूयात गुळाचा पाक. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकूयात. तूप वितळलं की त्यात आपण जो चिरलेला गुळ आहे तो घालूयात.
गॅसची फ्लेम कमी ठेवायची जेणेकरून गूळ जळणार नाही. गूळ पूर्णपणे वितळू द्या. गूळ वितळून झाला की पाक तयार झाला की नाही हे आपण चेक करायचं आहे. तर ते कसं चेक करायचं ते मी आता तुम्हाला सांगतो. तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्या आणि त्यात गुळाचे दोन थेंब टाका. जर गुळाची गोळी बनली आणि तो मऊ असेल तर आपला पाक तयार झाला. जर गोळी कडक झाली तर लाडू कडक होतात, म्हणून इथे जरा थोडं लक्ष द्या. आता गॅस बंद करा. यात भाजलेले तीळ, शेंगदाण्याचं कूट आणि वेलची पावडर, त्याचप्रमाणे भाजलेलं खोबरं हे आपण पटापट मिक्स करून घेऊयात. चला तर मग आता आपलं मिश्रण सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तर मिश्रण थोडं कोमट असतानाच लाडू वळायला घेऊयात. लाडू वळताना थोडंसं हाताला तूप किंवा पाणी लावून घेऊयात, म्हणजेच आपल्याला चटके बसणार नाहीत. तुम्हाला हव्या असल्या आकारामध्ये गोल लाडू वळून घ्या. तर बघा, आपले मस्त खुसखुशीत आणि चकाकणारे तिळगुळ लाडू तयार झाले आहेत. हे लाडू तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. या संक्रांतीत ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर मंडळी, केवळ परंपरेसाठीच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा या संक्रांतीला तिळगुळ नक्की खा. पण लक्षात ठेवा, अति तिथे माती. तर दिवसाला एक ते दोन लाडू खाणे पुरेसे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.